संतअच्युत महाराज रुग्णालय आणि बडनेरा येथील संत गाडगेबाबा रक्तपेढी यांची साठगाठ असल्याचा प्रकार. जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी येथील रक्त न वापरता संत गाडगेबाबा रक्तपेढी या खाजगी रक्तपेढीचेच रक्त रुग्णांना चालते, असे गैरप्रकार पुढे आला आहे. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय येथील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांच्या कार्यालयात प्रहार जनशक्ती पक्षांचे कार्यकर्ते यावेळी तीव्र आक्रमक भूमिका घेत संत गाडगेबाबा रक्तपेढी बडनेरा येथील गैरप्रकारावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांना रक्ताची गरज भासल्यास त्यांना कोणत्याही शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी येथील रक्त न आणता बडनेरा येथील रक्तपेढीचे रक्त आणण्यास सांगतात. संतअच्युत महाराज रुग्णालय आणि संत गाडगेबाबा रक्तपेढी यांची साठगाठ असल्याचा आरोप प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी केला आहे.
प्रहार जनशक्ती पक्षा अमरावती महानगरतर्फे जे या जिल्ह्यामध्ये रुग्णांची रक्तदानाच्या मार्फत जे रक्तदान श्रेष्ठ दान आहे, जीवनदान आहे, त्या रक्तदानाच्या मार्फत संतअच्युत महाराज हॉस्पिटल आणि संत गाडगेबाबा ब्लड बँक यांचं साठागाठ आहे. तिथं जर कोणता पेशंट अच्युत महाराजमध्ये जर अटॅकचा जर एन्जिओग्राफीसाठी जर गेला, तिथं भरती झाला, तर त्याला जर रक्त लागलं 3 बॉटल, 4 बॉटल, 5 बॉटल, तर ते जिल्हा सामान्य रुग्णालयाचं चालत नाही, PDMC चालत नाही, कोणत्याच ब्लड बँकचं चालत नाही. इथून 22 किलोमीटर जे आहे संत गाडगेबाबा बडनेऱ्याची ब्लड बँक आणि तिथचंच ब्लड ते त्यांना तिथं मागतात आणि तिथं किती पैसे 1200, 1400, 1600, 1800 त्याची पावती मिळत नाही. तिथं त्यांच्यासोबत जे ब्लड डोनर असते त्याच्यासोबत कोणी नातेवाईक गेले त्यांच्या अरेरावीची भाषा असते, त्यांच्यासोबत वागणूक चांगली नसते. आणि हा प्रकार आमच्यासोबत कालच आला की 4 डोनर जेव्हा आम्ही दिले, इरविन दवाखान्यात आम्हाला ब्लड चालत नाही म्हणे, PDMCचं ब्लड चालत नाही, आम्हाला फक्त संत गाडगेबाबाचं ब्लड चालते. असा 2-4 वर्षापासून हा प्रकार चालू आहे. म्हणून प्रहारच्या माध्यमातून आज CS साहेबांना ही लेखी तक्रार प्रहारच्या माध्यमातून दिली आहे आणि कठोर कारवाई या सर्व भांड्यामध्ये जे सामील आहे, या रॅकेटमध्ये जे सामील आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचं निवेदन या CS साहेबांना देण्यात आलं.